みちょぱ ते प्रामाणिकपणे काम करतात त्यांनी आपापल्या पदाधिकाऱ्यांना कार्यकर्त्यांना सांगितलं होतं की युतीचा धर्म प्रामाणिकपणे आपल्याला एकत्र येऊन पाळायचा परंतु आपला मला मला तो वाटतं असला अहंकार त्यांच्यामध्ये आला की भारतीय जनता पार्टीची कुठल्या प्रकारची गरजच लागणार नाही त्या पद्धतीने ते वावरत गेले आणि ते त्या पद्धतीने वावर, वावर करत असताना केवळ आणि केवळ आपल्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना घ्यायचं आणि त्यांच्या माध्यमातून जेवढं निरोप येईल तेवढंच काम करायचं त्यांच्यात फक्त विभागापुरतं गावापुरतं त्यांना निधी द्यायचं काम केलं आपण आता जेवढा निधी टाकला त्यांनी आमच्या भारतीय जनता पार्टीचे एकाच तरी कार्यकर्त्याला फोन केला का त्यांनी त्यांना विचारावं की बाबा त्यांना फोन केला आणि त्यांना विचारून त्यांनी निधी टाकलाय आपण पाच वर दहा वर्षाच्या कालखंडामध्ये आता आपण आठवलं भारतीय जनता पार्टी आणि मावळ तालुका आठवला की जो पाच पाच गेली साडेचार वर्ष आम्ही संघर्ष करतोय विरोधी पक्षामध्ये राहून की या ठिकाणी मावळमध्ये भारतीय जनता पार्टीचा आमदार नसल्यामुळे आम्हाला खूप संघर्ष करावा लागला तस आपण आपली ज्या वेळ ज्याप्रमाणे समोरची परिस्थिती होती त्याबद्दल त्या पद्धतीने आपली विचारधारा आणि त्या पद्धतीने आपली वागण्याची पद्धत बदलली त्यामुळे आमच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना खऱ्या अर्थाने राग आहे मी तुम्हाला एवढं प्रामाणिकपणे सांगतो की प माओ पि पिंपरी चिंचवडमध्ये चिंचवड विधानसभेमध्ये आमच्या अश्विनीताई जगताप हे आमदार आहेत तिथं आमचे शंकरराव जगताप हे मास्ट आहेत आणि ते तिथले जिल्हाध्यक्ष आहेत पिंपरीमध्ये आमचे सर्वात जास्त नगरसेवक आणि आमच्या विधान परिषदेचे खासदार खासदार आमदार उमाताई खापरे आहेत खाली मध्ये आमचे प्रशांत भाऊ ठाकूर हे त्या ठिकाणचे स्टँडिंग आमदार आहेत मध्ये आमचे बालदिवे साहेब आमदार आहेत महेश बालदी महेश बालदी ते त्या ठिकाणी आमदार आहेत आत्ताच दोन महिन्यापूर्वी आपले माझे आमदार सुरेश भाऊ लाड असतील माझे आमदार देवेंद्रभाऊ साठम असतील यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला त्या सर्वांचं देखील प्रामाणिक सांगणे एवढंच होतं की हा मतदारसंघ भारतीय जनता पार्टीला सुटला गेला पाहिजे पिंपरी चिंचवडमध्ये ऐंशी टक्के नगरसेवक हे हो। भारतीय जनता पार्टीचे आहे मावळमध्ये सर्व हे भारतीय जनता पार्टीनी पार्टीच्या ताब्यात आहे आणि भारतीय जनता पार्टीचं या ठिकाणी मूळ आणि मोठ्या प्रमाणात काम या मावळ तालुक्यामध्ये संघ परिवारापासून त्या संघटने एकदम प्रत्येक कुटुंबापर्यंत भारतीय जनता पार्टीचं काम चालू आहे आजपर्यंत आम्ही अनेक योजना आल्या आपल्या भारतीय जनता पार्टी आमच्या कार्यकर्ते ज्या जेव्हा आम्ही तालुक्यामध्ये आता फिरत होतो वेगवेगळ्या वे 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 योजना त्या लोकांपर्यंत मोदी साहेबांच्या घेऊन जात होतो आणि त्या नेत असताना प्रत्येक कुटुंबातून आम्हाला आमच्या माता भगिनी असतील आमचे सगळे वडीलधारी सगळे बंधू असतील ते वेळोवेळी सांगत वे होते की आपल्याला यावेळेस आहे ना बाळाभावना उमेदवारी मिळणार आहे ना भारतीय जनता पार्टीला न्याय मिळणार आहे ना आम्ही त्यांना ठामपणे सांगत होतो नक्कीच आपला या ठिकाणी विचार करण्यात येणार आहे परंतु एवढं सगळं होऊन देखील एक सुद्धा आमचे विद्यमान जे खासदार <laughs> संसदरत्न श्री नाप्पा बारने यांनी थोडीसुद्धा हे दा दाखवली नाही की त्यांनी आमच्या तालुका अध्यक्ष असतील आमचे भाऊगुंड असतील आमचे निवडणूक प्रमुख रवी आप्पा बेगडे असतील यांच्याशी संपर्क करण्याचा एक एक टक्का सुद्धा प्रयत्न केला नाही ते जास्त कोणत्या गव्हर्नमेंट इथे त्यांना जर वरतून त्या वरतून येऊन जर कोण मतदान करणार असेल किंवा राज्यातून कोणी येऊन जर त्यांना मतदान करणार असेल आणि त्यांच्या जीवावरती जर त्यांना वाटत असेल आपण खासदार पुन्हा हॅट्रिक करू तर हा त्यांचा सपशम त्यांनी दिवसाभितलेलं हे स्वप्न आहे हे माझ्यासारखा युवा मोर्चाचा कार्यकर्ता आपणच्या बाबतीत नाराजी करण्याचं कारण आणि हे करण्या बोलण्याच्या बाबतीत आमचं एवढं प्रामाणिक मत आहे जर आमच्या भारतीय जनता पार्टीला मावळ लोकसभेची शीट नाही सुटली तर आम्ही आमचा विरोध फक्त आणि फक्त श्रीयंग अप्पा भारणे या व्यक्तिमत्वाला आहे की त्या आमच्या बाळासाहेब गुटकुले त्यांच्या भाषणामध्ये मला सांगितलं तुम्ही ऐकलं की त्यांचं पुसाण्यापाशी त्यांचं फार्म हाऊस आहे सहा सहा महिने त्या ठिकाणी राहिले पण कधी त्यांनी त्या आजूबाजूच्या गावाच्या कार्यकर्त्यांना विचारणा ना केली नाही त्यांना कधी विचारपूस केली नाही आपण फक्त आणि फक्त दिल्ली टू घर आणि आपल्या जवळच्या मंडळींना भेटायचं आणि सरळ निघून जायचं त्यांना कधी मावळ तालुका आपल्या मतदारसंघामध्ये आहे का नाही याचा पण विसर पडला का काय का आम्हाला अशी भावना वाटते आजही आम्ही मीडियामध्ये मग अशी बघितलं ते आजही ठामपणे सांगतात ते की मावळची उमेदवारी मावळी लोकसभेचा उमेदवार मीच एवढा कसला अहंकार पाहिजे ना उमेदवारांना उमे तर आमची प्रामाणिकपणे आमच्यापेक्षा ज्येष्ठ आहेत श्रेष्ठ आहेत तर त्यांना आमची युवा मोर्चाच्या वतीने प्रामाणिक आमची विनंती आहे की आपण मावळमध्ये येऊ भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराचं घोषणा आपण करावी कारण का आम्ही तुमचं दहा वर्ष काम केलं आहे आणि त्यामुळे तुम्ही देखील तेवढी प्रामाणिकता दाखव दाखवाल अशा आमच्या युवा मोर्चाला अपेक्षा आहे आणि आपल्या माध्यमातून एवढंच सांगतो की आम्ही श्रीयंग अप्पा बारणे यांचं काम करणार नाही आमच्या प्रक्षेष पक्षश्रेष्ठी किती सांगितलं तरी युवा मोर्चा आमचा सर्व या ठिकाणी प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी बसलेले कोणी या ठिकाणी श्रीरंग अप्पा बारणे यांचं काम करणार करण्यास कुणी तयार नाहीये त्यामुळे माझ्या युवा मोर्चा पदाधिकाऱ्यांचा जो निर्णय तोच माझा निर्णय राहील हे आपल्या माध्यमातून सांगतो आणि आपण फक्त प्रामाणिकपणे आम्ही एवढंच सांगतो आप्पा तुम्ही जर खरंच माणसं कमवल्या कमावली असेल खरंच काम केलं असेल तर तुम्ही सहा मतदारसंघामध्ये फक्त सहा व्यक्ती दाखवा की बाबा त्या व्यक्तीच्या मागे दहा हजार मतांचं पॉकेट आहे असे त्यांनी फक्त सहा मतदारसंघामध्ये एवढंच आमची प्रामाणिक इच्छा आम्ही त्यांचं मोठ्या आनंदाने त्यांचं काम करू हेच आपल्यामधून सांगतो जय जय महाराष्ट्र